मॉर्निंग फ्रेंड, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असताल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. हे बघा, सासूबाईंचं चाललं आहे नाश्ता, ह्यांचा झालेला आहे नाश्ता आज केले. अवतार बघा कसं आहे, सकाळपासनं चालूच आहे काम, स्वयंपाक, नाश्ता, सगळं आवरणं. आता काय करते, किचन कट्टा आवरायचं आहे. सगळं स्वयंपाक बिपाक झालं आहे सगळं. हे पिल्लूसाठी, आमच्या विरांसाठी दूध तापायला ठेवलं होतं कालच ठेवलं होतं ते दूध तापून ठेवलं होतं, गाईचं आहे. हे बघा, आता सगळं आवरलेलं आहे, नाश्ता बिष्टा झालेला आहे. ह्यांचा टिफिन पण भरला आहे. हो, डबा तुमचा कशात द्यायचा? हे बघा, मिस्टरांचा टिफिन आणि दोन बाटल्या त्यात ठेवण्यासाठी पिशवी बघते. त्यांची टिफिनची पिशवी गेली आहे छोट्या मुलीकडे. मित्रमैत्रिणींनो, माझं आता सगळं काम झालं आहे बघा. किचन कट्टा पण सगळं साफ करून घेतलेले, राहिलेले भांडी बघा पडलेले पुन्हा ती पण घासून घेतली. आणि सासूबाई मस्तपैकी नाश्ता करून गेलेत, म्हणजे TV बघत.
कोबीच जाणार पाहिजे.
त्यांचं ताट पण वाढवून ठेवलेलं इथं, कारण का त्या लगेच 11 वाजता जेवायला बसतात. 10:30 काय ना 11 काय, त्यांना किती उशिरा द्या नाश्ता. 9ला जरी नाश्ता दिला तर 10, 10:30ला ते जेवायला बसतात, त्याच्यामुळे त्यांना ताट वाढवून ठेवलेलं बरं पडतं. तेल आहे ना तुम्हाला? हे बघा, हे काय तेलाची बाटली तुम्हाला ठेवली आहे ना, हे बघा आहे ना याच्यात तेल.
आहे का?
संपल्यानंतर देता आणता येईल तुम्हाला, हे देतील संपल्यानंतर. तेल आहे त्याच्यामध्ये.
मी कालही ते लावलं, परवा नाही लावलं.
हा, काल लावलं ना, काल लावलं हो, तुमच्या लक्षात राहत नाही लावलेलं ते.
लावलं?
आमच्या सासूबाई आता मस्तपैकी पडतात, पण ज्यावेळेस माझे इतके हाल केलेत सासूबाईंनी,
आज नाही लावलं.
ज्यावेळेस मला खायचं म्हणजे खायचे दिवस होते, बाळणपण होतं.
काल लावलं असलं तर आज नाही लावलं.
काल लावलं होतं तुम्ही तेल, ते संपवा पहिला, त्या बाटलीतलं तेल संपवा, मग देता येईल नाही का. आपण खरं दिवस आधीचे विसरत नाही, पण आईवडिलांची शिकवण असती, कोण कसे का वागेना,
एक दिवस लावलं.
आपण चांगलं वागायचं, समोरचा कसे का वागेना पण आपण चांगलं वागायचं. त्याप्रमाणे आम्ही, आणि आपल्याला मनालाही पटत नाही की समोरचा जरी वाईट वागला तरी आम्ही वाईट वागत नाही आहे. देव कुठे ना कुठे त्यांना त्यांची देव कुठे ना कुठे त्याची त्यांना शिक्षा देत असतो. आता त्यांचं वय झालं आहे म्हणून त्यांनी ऐकून घेतात, पण ऐकून म्हणजे कसं ऐकून नाही घेत, पण आता त्यांना समजलं आहे की शुभदा <laughs> माझ्याशिवाय त्यांचं करणारं कुणीच नाही आहे. जाऊबाई करणार नाही किंवा नणंद पण ते म्हणजे त्यांना सांभाळणार नाही शेवटपर्यंत. आणि उद्या जर अंथरुणावर पडून राहिलं तर शुभदाशिवाय गत्यंतर नाही, शुभदाच करणार आहे. असो, आपण पण आपल्या आईवडिलांप्रमाणेच सासू सासऱ्यांचं करत असतो. मी तर करत असते, कारण का हे बघा कोण कसं वागतं हे त्याच्याबरोबर आहे. सासूबाईंनी मला खूप त्रास दिला, म्हणजे डिलेवरीमध्ये सुद्धा ज्यावेळेस माझे खायचे दिवस होते खरंच ना, त्यांनी मला तूप नाही, दूध नाही, म्हणजे डिलेवरी झाल्यानंतर काही नव्हतं, परिस्थिती पण नव्हती, पण त्यांना आम्ही सासूबाईंसाठी दूध तूप आम्ही ठेवायचो, त्यांना वाढायचो. पण सासूबाईंच्या तोंडात त्यावेळेस कधी आलं नाही की शुभदा तुझी डिलिव्हरी झाली आहे, तू दूध तूप घे, दूध घे, कधीच नाही. 1.25 महिन्याची बाळंतीण मी आईकडे होऊन लगेच मला आणलं जायचं आणि माझे खूप हाल झालेले आहेत त्या बाळंतपणामध्ये. आले की लगे कामाला लागायचं, पण कामाला कोणी घाबरत नाही अहो, पण पोटाला तरी आपलं बाळ लहान असतं तर पोटाला तरी निदान पाहिजे ना. आपलं बाळ पीत असतं अंगावर, फिडिंग चालू असती. तर या सगळ्या गोष्टीचा आत्ता मला म्हणजे राहून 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 आठवतं मला. आणि दुःख किती आपण जे दाबायचा प्रयत्न केला किंवा लपवून ठेवायचा प्रयत्न केला तर आपल्या आतनं आत आपल्याला ते आठवतं आणि आपल्याला खूप वेदना होतात. आणि मिस्टरांना आवडणार नाही त्यांच्या आईबद्दल बोललेलं, पण अरे मला खूप त्रास झाला आहे आयुष्यामध्ये, खूप त्रास झाला आहे. आणि मी कितीही खूप दाबून ठेवत असते, म्हणजे जाऊ दे जाऊ दे बाबा, झालं ते झालं, झालं ते झालं, पण कधीतरी आपलं मन आहे, कधीतरी वाटणारच. आता ना म्हणजे माझे मिस्टरांना आता कळून चुकलेलं आहे आणि ते म्हणतात मी तुझ्या मागे आहे, पाठीशी आहे, तू नको टेन्शन घेऊ, जाऊ दे. पण ते दिवस आपल्याला मित्रमैत्रिणींना परत येतील का सांगा बरं. गेले दिवस, जे काही माझे मजा करायचे दिवस होते किंवा <clears throat> जे खायचे दिवस होते. आता काय पुष्कळ तुम्ही मला सोनं चांदी आणून देताल, पण आता माझं मी खाऊ शकणार नाही ना, माझं तेवढे शरीर पण तेवढी साथ द्यायला पाहिजे. आता काय उपयोग, म्हणजे ज्या त्या वेळात जे ते मिळालं तरच चांगलं असतं. म्हणून मी माझ्या मुलींना फार यासाठी खूप जपते. म्हणलं माझे ज्या आयुष्यामध्ये हाल झालेत ते तुमचे होऊ नयेत. आणि मी 22 वर्ष जरी पार्लर चालवले ते माझ्या मुलींसाठी, नवऱ्यासाठी, सगळ्यांसाठी केलेलं आहे. आणि त्यावेळेस स्वतःचा विचार मी कधीच केला नाही आणि अजूनही म्हणजे आता वाटतं आपल्याला, अजूनही आपण करत नाही स्वतःचा विचार, पहिला दुसऱ्यांच्या मुखात घालतो. मी कधीही नाश्ता कधीही केला तर पहिला सासूबाईंना माझं पहिला डिश असतं, नंतर नवऱ्याचं असतं, पण पहिला सासूबाईंना असतं. त्याच्यामुळे कधी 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 ना कधी कुठल्या आपल्या मनातल्या कोपऱ्यामध्ये कधी जाणवतं, कितीही वाटलं, कितीही आता चांगले दिवस आले असतील, मिस्टर जरी मला म्हणत असेल नको टेन्शन घेऊ नको, मी आहे ना, तुला काय पाहिजे ते सांग, मी देतो तुला, पण ते दिवस परत कोण देऊ शकणार नाहीत मला. माझे गेलेले दिवस आहेत ते परत काही कोणी देऊ शकणार नाहीत असो. पण आता खंबीर माझा नवरा माझ्या पाठीशी आहे, यातच मला खरं समाधान आहे आता. पण कुठंतरी असं कोपऱ्यात वाटतं, खंत वाटती किंवा आपले गेलेले दिवस खूप त्रास झालेला आहे. अहो त्यावेळेस अशी परिस्थिती होती, सासूबाई ताटाकडे बघायचे, एक पोळीच्या वर कधी खाऊ दिली नाही. डिलेवरी असू दे, नवीन लग्न झालेलं होतं, डिलेवरी झालेली होती, नंतरनं पुन्हा माझ्या मुली मोठ्या झाल्यात तरीसुद्धा ते तसंच होतं. पण मी नंतर मनाशी ठरवलं, का बरं आपण एवढे कष्ट करतो, एवढे हे करतो, आपण आपल्या पोटाला का मारायचं? म्हणून मग त्यांच्यासमोर बसले ना जेवायला की ताट ते बघणारच, किती पोळी मोजणारच की किती खाती काय खाती असं. माझ्या मुलींना पण असं कळून चुकलेलं, मिस्टरांना पण आता कळून चुकलेलं आहे. असो, असेच काही काही दिवस आपल्या आयुष्यात खरंच असतात. पण ते दिवस मी म्हणजे खूप आपण त्या आठवणी खूप विसरायचा प्रयत्न करतो, जाऊ दे म्हणतो त्याच्यावर, पण कधी ना कधी जे त्यातनं दिवस काढलेले असतात त्यांना त्याची आठवतं, त्याची जाणीव होते. पण आता मी आणि मला सासूबाईंनी खूप त्रास दिला, पण मी त्यांना कधी असं खाण्याबद्दल किंवा कधीही त्रास दिला नाही. आणि का आज का बरं ते माझ्याकडे राहतात, यासाठीच राहतात की शुभदा आतासुद्धा ते म्हणतात मला की तू कशी हे करती, मला गरम गरम खायला देती. आणि त्यांना मी तव्यावरचं ताटात कधी असू दे, आपल्या जेवढं होतं तेवढं मी करते बघा आपल्या ह्याच्यानं. आणि असं आपलं माझ्या मनातलं काही काही म्हणजे कसं दुःख बाहेर पडतंच आहे हो, किती हे करा मित्रमैत्रिणींनो. आणि मैत्रिणींनो, तुम्ही जरी अशा या दिवसातनं म्हणजे खूप जण गेलेले असतील, सगळ्या खूप जण म्हणजे खूप जणांनी सहन केलं असेल असे दिवस माझ्यासारखेच म्हणा. पण मैत्रिणींनो, कधी कधी आपलं मनसुद्धा उदास होतं आणि वाटतं ना आपल्यालासुद्धा, आपण पण माणूसच आहोत ना.
चला तर असो, आता मी बसले असं निवांत. त्यावेळेस
बारीक केस केसच सोडतात मग.
मला ते आता आठवलं, आपण सासूबाईंची जागच्या जागी असं ताट देतो, सगळं अगदी जागच्या जागी हे करतो, अजिबात त्यांना म्हणजे हलू देत नाही, सगळं जागी देत. मी तर जसं माझं लग्न झालं आहे तसं मी सासूबाईंना अगदी हातात दिलेलं आहे बघा. 35 वर्ष झाले असतील असं आता, पण मी सासूबाईंना हातातच दिलेलं आहे सगळं त्यावेळेसपासूनच. कधी कष्ट म्हणून लावले नाही त्यांना. पण आता कुठेतरी मनाच्या कुठेतरी मला वाटलं की नाही, आपल्याला काही म्हणजे इतक्या वर्षामध्ये आपण म्हणजे कसे दिवस काढले पहिले, ते मला एकदम आठवलं, म्हणून तुमच्यासमोर मी व्यक्त झालेली आहे. चला आता 10:30 वाजलेत बघा. माझी मुलगी यायची वेळ येईल 11पर्यंत. ती आता गावावरून निघाली आहे. माझा नातू, मुलगी, जावई, आता मी सगळं आवरलं आहे. भाजीपोळी पण केली त्यांच्यासाठी, ते आता ती घेऊन जाईन मी त्यांना. आणि सासूबाईंना ताट वाढून ठेवलं आहे. चला असो, तुम्हाला माझं हे आजचं आवडलं तर लाईक, शेअर, कमेंट्स करा व्हिडिओ, आणि नाही आवडला तरी स्किप केलं तरी चालेल. चला, माझं एवढं तुम्ही माझं दुःख ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.